दक्षिण भारतीय मतांसाठी कर्नाटकाच्या उमेदवारांचा ठाण्यात प्रचार. दक्षिण भारतीय मतांसाठी कर्नाटक राज्यातील भाजप उमेदवारांचा प्रचार चक्क महाराष्ट्रात सुरू आहे. कर्नाटकातील विविध तीन लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या तीन उमेदवारांनी तसेच कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार चक्क ठाण्यातील रेमंड ग्राउंड येथे दक्षिण भारतीयांच्या एका भव्य मेळाव्यामध्ये करण्यात आला. याप्रसंगी मंत्री आम याप्रसंगी मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, संदीप लेले, संतोष शेट्टी, रत्नाकर शेट्टी इत्यादींसह कर्नाटकातील तीन वेगवेगळ्या समुदायातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजू लागले असून या अनुषंगाने विविध समाज बांधवांना मतदान करण्यासाठी ठाण्यातील जोर बैठका तसेच मेळावे होत असतात. आता चक्क दक्षिण भारतातील मतांसाठी कर्नाटक राज्यातील भाजपाच्या उमेदवारांनी जाहीर प्रचार मेळावा ठाण्याच्या रेमंड ग्राउंडवर पार पडला. यात कर्नाटकातील उडपी चिकमंगळूर मतदारसंघाचे उमेदवार कोटा श्रीनिवासा पुजारी, दक्षिण कन्नडा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार कॅप्टन ब्रिजेश चौटा, कासरगोड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार एम एल अश्विनी या भाजपाच्या तीन उमेदवारांसाठी आणि कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्यात आला. मुंबई, ठाणे आणि परिसरातील कर्नाटकातून नोकरी व्यवसायासाठी स्थायिक झालेले नागरिक आहेत. यामध्ये बन्स, भिल्ल, गुलाल आणि विश्वकर्मा या समाजाच्या नागरिकांचा मोठा समावेश होता. हे मतदार ठाणेकर असले तरी त्यांचा गावाशी असलेला संपर्क उमेदवारांच्या मतपरिवर्तनासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. या हेतूने ठाण्यामध्ये मेळावा घेऊन अबकी बार चारसो पार हा नारा देण्यात आला.